श्री क्षेत्र जोतिबा देवस्थानचा कायापालट होणार असून दोनशे एकोणसाठ कोटींचा निधी मंजूर झाला आहे. प्रकल्पाची अंमलबजावणी एकतीस मार्च दोन हजार सत्तावीसपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले असून ऐतिहासिक व सांस्कृतिक वारशाची तत्वतः जपणूक करत पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली ही कामं होणार आहेत. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र जोतिबा मंदिर येथील सर्वसमावेशक विकास आराखड्यासाठी दोनशे एकोणसाठ कोटी रुपये खर्चास उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील नियोजित विभागानं प्रशासकीय मान्यता दिली आहे. हा शासन निर्णय दिनांक अठ्ठावीस मेच्या नियोजन विभागानं जारी केला. या विकास आराखड्यातील अंमलबजावणी व संनियंत्रणाची जबाबदारी कोल्हापूरचे जिल्हाधिकारी यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयामागे उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री अजित पवार यांचा सातत्यपूर्ण पाठपुरावा कारणीभूत ठरला आहे. श्री क्षेत्र जोतिबा हे राज्यातील एक ऐतिहासिक व धार्मिक श्रद्धास्थान असून त्याचा विकास करण्यासाठी शासनानं विविध पातळ्यांवर व्यापक विचार करून आराखडा तयार केला आहे. या विकास आराखड्याअंतर्गत श्री ज्योतिबा मंदिर संवर्धन व दुरुस्ती करणे, यमाई मंदिर संवर्धन व दुरुस्ती करणे, श्री ज्योतिबा डोंगरावर येणाऱ्या पायवाटा संवर्धन व सुशोभीकरण करणे, श्री ज्योतिबा डोंगरकड्याचे संवर्धन करणे, देवस्थान समिती प्राधिकरण नवीन कार्यालय बांधणे, दोन ठिकाणी ज्योतस्तंभाची निर्मिती करणे, नवे तळे परिसर विकास करणे, केदार विजय गार्डन निर्मिती करणे, श्री यमाई परिसर विकास म्हणजे चाफेवन करणे, कर्पूर तलाव, चव्हाण तलाव, मुरलीधर मुरलीधर पुष्करणी तलाव संवर्धन करणे, ऐतिहासिक अंगारकर वाडा व बाव संवर्धन करणे, वाहन पार्किंग व्यवस्था करणे, पाणपोई व शौचालय बांधणे आदी बाबींचा समावेश आहे. या कामांवर पहिल्या टप्प्यात दोनशे एकोणसाठ कोटी रुपये खर्च करण्यात येणार असून त्यापैकी एक्क्याऐंशी पूर्णांक साठ कोटींच्या कामाचं थेट नियोजन विभागामार्फत करण्यात येणार आहे. ज्योतिबा विकास आराखडा निधी मंजुरीसाठीचा प्रयत्न केलेले आमदार विनय कोरे यांचा पंचायत समिती पन्हाळ्याच्या माजी सभापती अनिल कंदुलकर यांनी आभार मानले. या प्रकल्पाची अंमलबजावणी एकतीस मार्च दोन हजार सत्तावीसपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले असून ऐतिहासिक व सांस्कृतिक वारशाची तत्वतः जपणूक करत पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली कामे होणार आहेत. संबंधित कामांसाठी आवश्यक असलेल्या पर्यावरणीय आणि पुरातत्वीय परवानगी घेण्याची जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आली आहे. या विकास आराखड्याच्या अंमलबजावणीसाठी पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समिती तसेच जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यकारी समिती गठीत करण्यात येणार असून या समित्यांचं संपूर्ण नियंत्रण जिल्हाधिकाऱ्यांकडे राहील. मराठी एस न्यूजसाठी ज्योतिबाहून दत्तात्रय धडेल.
त्यांचा राजा ज्योतिबा याच्या विकास आराखड्यासाठी सातत्यानं प्रयत्न करणारे पन्हाळा शाहूवाडीचे आमदार आदरणीय विनय कोरे सावकर साहेब यांनी पहिल्या टप्प्याला मंजुरी घेतली. खरं तर मी पंचायत समिती सभापती, वाडी रत्नागिरी सभापती सदस्य म्हणून पहिल्यांदा या त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं तर या ज्योतिबावर येणारे एवढे कर्नाटक, आंध्र, महाराष्ट्रातून येणाऱ्या भाविकांसाठी चांगली व्यवस्था व्हावी, पाण्याची व्यवस्था व्हावी म्हणून तलावाच्या सुशोभीकरण आहे, पार्किंगची व्यवस्था व्हावी, या दृष्टीनं खरं तर पहिल्या टप्प्याचं हे मंजुरी दिलेली आहे. याच्या पाठोपाठच या सगळ्या ज्योतिबाचा आराखडा व्यवस्थित व्हावा, सगळ्या पायवाटा व्यवस्थित व्हाव्या, पर्यटना पर्यटनाला चालना मिळावी, भाविकांना कुठल्याही प्रकारची अडचण भासू नये या पद्धतीने हा आराखडा बनवण्याचा प्रयत्न केला आहे. यातून खरं तर ज्योतिबाचा चांगला आणि परत एकदा मी विनय गोरे साहेबांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभ अभिनंदन करतो.